हे बघा माकड पूर्ण खालीपर्यंत माकड आहे, खालून वरीपर्यंत माकड आहे.
ऊपर चढ़ा नीचे आया, मैंने ट्रैकिंग की।
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या पहिल्या vlog मध्ये. पहिला म्हणजे दुसरा राहणार होता, पण आपण पहिला पूर्ण हे गेली मस्ती डिलीट झाली आपल्या मोबाईलचं.
मस्ती
आपण डबल सुरुवात केली आणि आता आम्ही इथं रूम घेतला. रूम मधून आता आंघोळ केला सगळ्यांना.
बघू शकता. हे आमचे चंपक, हा हे आमचे रितेश भाऊ, हे आमचे ऋषिकेश दादा, हे आमचे
हे दोघ जण, रुद्र दादा
रुद्रभाऊ हॉटेलमध्ये झोपलेत आणि तेव्हापासून झोपलेतच, भाऊ उठलेच नाहीत. आणि हे आमचे श्रीशैला भाऊ, नाव आताच किती मस्त भाऊ, देव आहे यांच्या, बघू शकता. आणि हे आमचे ओरिजिनल सिद्धेश्वर.
आणि मी सिद्धेश्वर आणि हा अथर्व भाऊ, जोशी भाऊ, थोडा कोडर भाऊ. तर ह्याचं पेज आहे कोडिंगचं, त्याला सपोर्ट करा. आता ही भाऊ आपला तुम्हाला म्हणलो होतं ह्याचं पेज आहे म्हणून, तर ह्यानं व्हॉइस ओव्हर करायला आणि हे त्याला करू देणार झाले का
बाहेर जाऊन कर असं कर.
नाही, तितकी शुद्ध नाही गावरान मराठी.
जाऊ द्या, मला येतच नाही.
जाऊ दे तेव्हा का तिकडे गेलं बाल्कनी आहे तरी पण ह्यानं जायना झाले. आता ह्याचा प्रॉब्लेम ह्याच्यासोबत आहे, ह्याचा प्रॉब्लेम ह्याच्यासोबत आहे. हे तर भाऊ मस्त एकदम चिलमध्ये गेम खेळत बसला, ह्याचा तर काही विषयच नाही.
मोबाईल मध्येच आहे.
मला एक चांगला व्ह्यू भेटला आहे आणि ते व्ह्यू शूट करण्यासाठी आम्ही चाललो गच्चीवर. आमच्या हॉटेलमधूनच व्ह्यू आहे आणि आम्ही न बूट लेवता इकडे चाललो. आता बघू वरी जाता येते का आम्हाला. नाही नाही, हे रूम आहे ते. आता वरी जाताना चला वापस खाली. तर तुम्हाला खिडकीतून दाखवतो आणि याचे टाइम लॅप्स पण टाकतो. आम्ही आता टाइम लॅप्स शूट करणार आहोत ह्याच्यात. तर चला आपण भेटू तुम्हाला. गच्ची नाही पण इथं घ्या. आपण चाललो आहो Trimbakeshwar ला आणि जे तुम्हाला व्ह्यू दाखवतो म्हणून होतो टाइम लॅप्समध्ये, ते बघा. ते एक घंटा झाला का तर सूर्य वरी आलाच नाही, म्हणून टाइम लॅप्स काय आता टाकणार नाही याच्यावर, जसा आहे तसाच होता ते. म्हणून चला ते जाऊ द्या आता, त्याचं काही नाही विषय. Trimbakeshwar ला जायचंय. ते भाऊ कसं वाटतंय मग इथे येऊन?
काय नाही भाऊ.
लाव दर्शनावर तुम्हाला सांगितलं, पण ह्यानं काय म्हणते की इथूनच ट्रेकिंग सुरू करायची. आता Brahmagiri ला जायचं, पण ह्यानं म्हणते इथूनच ट्रेकिंग सुरू करायची.
इथूनच डायरेक्ट Brahmagiri, इथूनच Brahmagiri डायरेक्ट.
हे काय आणि हे कोण करणार आहे Trimbakeshwar?
भोलेनाथ सांगून आलो मी.
आणि हा भाऊ तर व्लॉगरच बनला एक नंबरचा आपला. हा भाऊ व्लॉगर बनलाय, व्लॉगर ऑफ the year का. पण ही दोघ जण चालले जिम मार. कसं करायचं आता? हो रे ते भाऊ, कसं करायचं?
जी मारत आहे त्यांना.
आहे ना हा व्ह्यू, एक मिनिट नेक्स्ट क्लोजर.
बीच पर्सन आली, माउंटेन पर्सन
हां, आता बघा ही व्ह्यू, असा व्ह्यू होता. वरून आम्हाला प्रसाद घेतला आणि आता चाललो लाईनीला.
दोनों पसंद आहे.
पुढं लाईन आहे, लाईन दाखवतो तुम्हाला किती मोठी आहे. आणि हे दोघं जण म्हणे समोर चालले, काही जण मागे आहेत, हे तिघ जण मागे आहेत. काय झाले? इथून आहे ना हे आत्या, कुठून आहे रस्ता? आता एंट्री भेटली इथून, बघू आता पुढं किती मोठी लाईन आहे काय नाही. आपल्याला आता एक घंटा झाला लाईनीला लागून आणि लाईन आणखी पार पुढं आहे, पार पुढं मंदिरात आहे.
उशिरा उठा म्हणायला तुम्हाला सिरियसनेसच नव्हतं ना, बकचोदी करायची काही घ्यायचंय
इथंच आहो, एक घंटा झाला. बघू आता आणखी किती वेळ लागते काय नाही. ते बघा तिथं लाईन दिसाली की नाही की तुम्हाला काय माहीत नाही.
सकाळी तर आम्हाला सांगितलं होतं 7च्या आधी लवकर.
हे बघा लाईन इथं, इकडं मंदिरात आहे लाईन. आणि
ए, मी इथूनच पाया पडतो, शपथ सांगालो.
आम्हाला इथं डॉगेश भाई भेटले होते, दर्शन करायला आले तर डॉगेश भाई पण.
पहिले फोटो मध्ये
आणि ऋषी आमचं जीवापाड प्रेम करायला त्याला. तुम्हाला माहिती आहे आपण Trimbakeshwar च्या ह्याला गेलतो मंदिरात, Trimbakeshwar च्या मंदिरात गेलतो आणि आपलं दर्शन तेव्हाच झालंय.
बरे
पण आम्ही vlog करायचं विसरून गेलतो, दोघे तर नाही व्लॉगर, मी बी व्लॉगर, आम्ही करायचं विसरून गेलतो.
पण आता
म्हणून आता आम्ही जेवण केलं तिथं गजानन महाराजच्या मठात.
मठात
तिथून रूमला जाऊन मोबाईल वगैरे चार्ज हे नाही केलं, मी पॉवर बँक घेऊन आला सोबत.
माझ्या ह्याच्यावर सगळे फोटो निघणार आहे त्याच्यामुळं.
हां हां आणि आता जाणार आहोत आपण Brahmagiri ला. हे बघा पुढे Brahmagiri आहे आपलं. सकाळी जे तुम्हाला व्ह्यू दाखवला होतो तर Brahmagiri चाच पार्ट होता इकडचा, इकडं मागाच्या साईडचा इकडचा ते बघा. तर आता जाणार आहोत आणि बघू वरी गेल्यावर आम्हाला काय जण म्हणले मोबाईल घेऊन जाऊ नका, पॉवर बँक घेऊन जाऊ नका, माकडं आहेत.
माकडं येते बघू, जर vlog आला तर मोबाईल ठीक आहे,
तर बघू आता काय काय नाही. हां, vlog आला तर मोबाईल ठीक आहे, आणि जर नाही हां ट्रायपॉड घ्यायचं होतं पण ट्रायपॉड घेतलं नाही.
नाहीतर फोटो पण घेतला नाही. ठीक आहे, काय
आणि आमचे किती 4 मित्र का पाणी गळाले, आमचे 4 मित्र समोर गेले तर म्हणजे इथंच असतील आसपास कुठं तर,
काय झालं तुमचं?
कुठलं काय, आमचे 4 मित्र समोर गेले तर इथंच आसपास कुठं तर असतील.
चमनीचे त्यांच्यासाठी पोलो आणायला गेलं तर
हां, पोलो आणायला गेलतो आणि ते आम्हाला सोडून निघून गेले.
निघून गेले.
तर चला वरी गेल्यावर भेटू आपण, पाहिलं ना भेटू आपण, म्हणजे तुम्हाला दाखवतो माकडं कसं आहे काय नाही.
ठीक आहे, राहू दे.
तर भावांनो हे जे दिसाले हे आताच टाकलं, इथं बसलं होते, सुरू झाल्या झाल्या शांत बसलं.
रे
आता काय बोलावं काय नाही, तुम्ही सांगा. हे असल्या असल्या लोकांना जे की कालपर्यंत हे सोडे हे सोड, कालपर्यंत हे लोक जे उड्या मारत होते ट्रेकिंग केला करायला जायचे ट्रेकिंगला, आज आज हे चला जाऊ दे आता, माकडे दिसाले थोडी, मी ठेवतो.
नीट कर.
आता आमचा ट्रॅक सुरू झालाय आणि ट्रॅक सुरू झाल्या झाल्या आम्हाला दम लागला. ट्रॅक सुरू झाल्या झाल्या आम्हाला दम लागला. मित्रांनो, आता हे आमचे पोरं नुसतं पळाले दोन्ही आणि आम्ही पळाले. आत्ताच आमचा ट्रॅक सुरू झालाय आणि आम्हाला आताच म्हणले माणसाने की वरी लय माकडं आहेत आणि मोबाईल तर तुम्ही घेऊनच जाऊ नका. मग आम्ही काटा घेतले. तर बघूत आता वरी गेलो. हे नुसतं पळाले रे भाऊ वरी आणि आता सुरू झाल्या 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 आम्हाला दम लागायला सुरुवात झाला. कुठं आहे रे? देखो ना, देखो ना. ए चले, हे काटे दे त्याला समोर. या ठिकाणी आम्ही अर्ध्याच्या वर आलो आणि हे बघा माकडं पूर्ण खालीपर्यंत माकडे, खालून वरीपर्यंत माकडे.
काटता नहीं है, फोन ले जाता है.
आणि आमची बॅग होती, तर त्या बॅगमध्ये तो बॅगची चेन काढत होता. भाऊ दम लागायला बोलायला. आता तुम्हाला सरळ वरी गेल्यावर भेटतो. तर मित्रांनो, मी पुन्हा आलो. म्हणलो होतो तुम्हाला की पार वरी जाऊनच पोहोचल, पण इथं सध्या माकडे नसल्यानं मी हे केलो आणि सध्या आम्ही इथं बसलो.
फोटो
हे बनेन मी आणि हे तिघे जण वरी, ते तिघे जण वरी थांबलेत आणि
भाई, सबसे पहले मैंने क्रॉस किया है.
आता एक मागड स्वतःच भू काढून पळत.
सध्या आम्ही इथं आहोत. हा बघा व्ह्यू, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू.
आता एक मागड त्याला स्वतःच भू काढून बघायला.
नाही थांबा, एक्सप्लोजर आपल्याला नीट होऊ द्या. हा बघा व्ह्यू आणि आपल्याला वरी जायचं.
एक पोरगं म्हणलं अजून 1 किलोमीटर आहे
चल काय होणार, चल.
तर बघू, आपण फायनली इथं पोहोचलेलो आहोत वरी आपल्या काय म्हणतात Brahmagiri पर्वतावर. आणि हा सनसेट आम्हाला बघायला भेटायला, म्हणजे आता सनसेट जेव्हा डुबल तेव्हा आम्हाला बघायला भेटते. सध्या तर आम्ही खूप थकला, म्हणजे अशा पायऱ्या होत्या म्हणजे लय थकला. आता बघू, पोरं म्हणत आहे की तिथं जायचं, कोणी म्हणत आहे इथं जायचं, तर बघू आता कुठं जायचं ठरते काय नाही. मी खाली उतरालो आणि आता पूर्ण अंधार पडणार आहे. मी बी दिसायला नाही, तुम्हाला माहिती नाही. मजाक नाही भावानो, खरंच इथं खूप अंधार पडतोय आता. आणि रात्री पायऱ्या लय खतरनाक आहेत. आणखी माकडं तर भाई तुम्हाला माहिती आहे माकडं कसे आहेत. बघू तर आता खाली जाऊन माकडं कसे करतात काय नाही. आणि खाली जवळपास 1 घंटा लागेल आम्हाला जायला. तर बघू, जर माकडं नसेल तर तुम्हाला आणखी मधून ते पायऱ्या दाखवतो. तुम्हाला पायऱ्या दाखवायच्या राहिल्या ते माकडांमुळं.
तुला तिकडून ये, तिकडं इथं.
पडशील परत.
मी भिणारातला ना. तर भाऊ, हा आहे सगळ्यात परफेक्ट ट्रेकर आमचा, खतरनाक वाला ट्रेकर. हा बघा ट्रेक. हा ए ए भाऊ, खरंच मजाक नाही भाऊ. इथून उतरणं म्हणजे भाऊ, मी व्हिडिओ बंद करून उतरतो, मी व्हिडिओ बंद करून उतरतो भावांनो. आता वरून निष्ठलता आता आणि याच्या अंगावर. एक महत्वाची सूचना की येताना खाली वर येताना कधी चप्पल लिहून येऊ नका, बुटं लिहून या. कारण हा जे भाऊ आहे तो चप्पल लिहून आलता ना, आता ह्याच्या पायात स्लिप होऊ लागते. तर हेच तुम्ही शूज घेऊन या, कंपल्सरी शूज आहे इथे येताना.
भाई आम्ही हो का तिकडे गेलो होतो, ते दाखव, ते ते सगळ्यात टोकदार हे वाले, हे वाले, ते वाले दिसत, झूम करणार होतं.
हा हे हा भाऊ, मी तर काय गेलो नव्हतो तिथं. ही वालं हो का ही, हा हे का ही वालं.
हे ते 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 वाले, ते कडा कडा ते कडा, तिथून व्ह्यू मस्त दिसतो बाबा.
हा भाऊ भाऊ मी तर नाही गेलो कारण माझ्या शूजला थोडं ग्रीप नव्हती. हे दोघं जण गेलते. तुम्हाला म्हणलो होतो की इथं पायऱ्या खतरनाक आहेत म्हणून, तर हेच आहे ते पायऱ्या खतरनाक. आणि आमच्या भावाला विचारा तर भावानं हे म्हणजे असं कोरून केलेलं आहे पूर्ण काम. बघा, असं कोरून केलेलं आहे पूर्ण काम आणि पायऱ्या पण कोरलेल्या आहेत आणि अशा खतरनाक पायऱ्या आहेत म्हणशील बस.
हा, एक एक फुटाच्या पायऱ्या आहेत गाईस,
हा हो, जवळपास एका फुटाची पायरी आहे. तर इथून चढताना आणि उतरताना दोन्ही साईड थोडं जपून उतरा, कारण मी बी आता जपून उतरतो मोबाईल ठेवून.
येताना सांभाळून या. Be safe guys.
थांबलो आपण आणि हा इथून व्ह्यू, हा इथून रुद्रभाव.
ऊपर चढ़ा नीचे आया, मैंने ट्रैकिंग की की की.
हा ऋषा, हा त्या हा ना फायनली पोहोचलेलो आहोत खाली. म्हणजे पोहोचलो म्हणजे जवळपास पोहोचलेलो आहोत. आणि आमचे मित्र आहे ते
We are finally done guys.
आणि आमचा एक ट्रेक फायनली कंप्लीट झालाय. तर ऋषी, अरे अथर्व भाऊ, कसं वाटतंय आपला एक ट्रेक कंप्लीट केल्यावर?
लय मस्त वाटत आहे, भीती बरीच कमी झालेली आहे माझी.
हा हे भाऊ या vlog मध्ये तुम्ही बघलाच असेल की हा किती भीत होता.
एकदम
अरे ऋषी भाऊ, कसा वाटला ट्रेक?
एकदम मस्त वाटत.
हा
कुछ अलग ही एक्सपीरियंस था भाई, एक बार कंफर्म आना भाई.
आम्हाला तर खूप मजा आली. फक्त हे थोडा घाबरला होता, पण काही नाही, चला इतकं होत राहते.
आता घेऊ.
आणि इथं आजीबाई आलती. तर जर कोणी असं घरचं असेल, तुम्ही जर कोणी बघत असाल आणि घरचं जर कोणी यायचा प्लॅन करत असाल, ज्याला दमा आहे आणि ज्याला चालणं होत नाही, त्यांनी वर येऊ नका.
आता.